झाल्या हो, चिंगरीन बसून.
काही या खायला तुम्ही पण.
आधीच अवस्थेन पडला पाऊस.
नमस्कार मित्रांनो, आपण जाणार आहोत आज भारूड करण्यासाठी अंबरनाथमध्ये. तर पुढची तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर काय टेम्पो आणि या गाड्या आहेत आणि चार विको आहेत. इकडं बघा गाईच, गाई बघा, गावकीच्या आधी निघले.
बस का, आधीच अवस्थेन पडला पाऊस.
गाईज बघा, इमेज निघून आलेलं आहे.
नमस्कार मंडळी.
तर गाईज आज चाललेलो आहोत. या काय आमचे टेम्पो पण आले, टेम्पो वेम्पो आलेले आहेत. सक्षम आज काय काय पात्रे करायचे?
सांगाल त्या.
हा इकडं बघ, कधी तयार व्हायचा?
तयार मला काय करतो?
जास्त जास्त नाही मारणार माझी उद्या.
जी बघा.
परवा पण पापडी शेव, पापडी शेव.
काही या खायला तुम्ही पण असे. या काय गोल भजी घाला खाला. हा. तर काय आता आलेले आहे. बघा गाईज, किती वाजता आले?
आम्ही आता झाल्या हो, चिंगरीन बसून.
हा, चिंगरी निघांची भाषे.
नमस्कार. मंडळी सज्ज झालेली आहे. आता भारुडाला सुरुवात होत आहे. चरोबा भारूड मंडळ दूंदरे.
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा. तुका पाहता लोचनी सुख झाले हो सजनी तो विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा. विठ्ठल बरवा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
व्यवस्था पाहिजे बाबा.
पण त्या असं गप काय भिलेन का?
नाही गप्प नाही, त्याला सांगले बाबा एका जागी उभे राहा.
असं सांगितलं?
हो, सांगितलं ना अगोदर.
हरकत नाही. तुम्ही राजा आणि तुम्ही आहातच.
हो माझा राजा.
वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय, वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय, वडाल गाय, वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय, गाई गड्यानो वासना वडाल गाय, वासना वडाल गाई गड्यानो वासना वडाल गाय.
पाच गवळणी आल्या पाच, आल्या पाच, आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे. आल्या पाच, आल्या पाच, आल्या पाच गवळणी, आल्या पाच, आल्या पाच, आल्या पाच गवळणी. पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे. चंद्रकळा बेसोने चंद्रकळा, लेऊन डोळा रंगतीचा सावळा, रंगतीचा सावळा, रंगतीचा. पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे, पाच रंगाचा शृंगार करुणे. पाचवी गवळण रंग हिरवा झाला त्या दंग, अवघ्या झाला त्या दंग, अवघ्या झाला त्या दंग.
Hello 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 hello.
वेडी ग बाई मी झाले वेडी, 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 बाई मी झाले वेडी ग बघाय आले वेडी, बाई मी वेडी, वेडी ग बाई मी झाले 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 वेडी, बाई मी झाले वेडी ग बघाय आले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले.
आम्ही शिवाजीराजे शहाजीराजे भोसले शपथ घेतो की या देशी आम्ही स्वराज्य निर्माण करू. या देशी स्वराज्य निर्माण व्हावे ही श्रींची इच्छा. हर हर
महादेव, महादेव.
हर हर
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू. सेना राहिला निवांत, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत.
ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा. चला या माझ्या जवळ आणि प्रवेश करा या कमंडुलीत. या. हो हो.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना, गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना.